चला चला,
बाबा, इनामदाराच्या शंकराने शेतात नांगर धरले या.
असं या इनामदाराच्या. चल रे चंद्र, चल.
चला चला चला.
शंकर्या, नांगर कसता घ्यायचा, बांधाला धक्का लावायचा नाही.
मालकाला पण तीनच माघार रेटाय सांगितलंय.
बांधाला धक्का लावला तर टक्कर फोडीन.
हा, ते मालकाला सांगायचं.
ए, तसुवर पुढे आला तर माझ्याशी गाठ आहे.
ये पांडू, बैल अडवायचं काम नाही. तू तीन हात बांध माग सारलायस.
इनामदार, लय जोरा करायचं कारण नाही हा. सरकारी मोजणी आणायची मग बांधाला नांगर लावायचा.
अरे मोजणीच्या बांध सारून ते सारून वर तुझी मजुरी होय. रे शंकर्या, ओ बाजूला बघतो काय करतो ते.
इनामदार,
या पांड्याच्या
नाही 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 करायचं. ते काय होईल तर काय देणं करायचं.
लई मात चढला येता आवड्याला.
लई झालं आता, घरला चला माझं.
अरे सर की
लई लागलाय बघ.
अरे त्याला काय होते?
चला घरी चला.
वय.
हा
10 वाजून गेले, अजून या वासुदेवाचा पत्ता नाही.
सावकाश.
अरे सोड, काय झालं मला?
तसं नव पर
अरे तुम्ही कशाला येताय? तुम्ही जा की, मी जातो. दे.
अण्णा, उद्या मामलेदार कचेरीत जाऊन रिसर मोजणीच मागू.
हम्म हम्म
चला र.
जेवण झाली का?
ही काय रे तुझी तरा? अरे देवा, काय लागलं रे तुला?
ते जाऊ दे ग, भुका लागल्यात, लवकर वाडा.
अरे वासुदेवा, काय झालं सांगशील की नाही?
दुपारची पुरणाची पोळी वाढू?
भाकरी वाढ भाकरी. कांदा. मिरच्या कुठे आहेत, मिरच्या?
दे. अरे निदान्या, डोक्याला काय लागलं ते सांगशील का नाही? अरे बोल ना, वाचा बसली का तुझी?
काय नाही ग, त्या पांडा तावड्याची माझी हानाहानी झाली बांधावरनं.
अरे पण तुला किती वेळा सांगितलं की त्या तावडीच्या नादी लागू नकोस म्हणून. विकून टाक बघू ते वावर. जमीन कमी काय आपल्याला? मस्त 300-350 एकर आहे.
जास्त वटवट करायची नाही. भाजीवाडा.
चल चल, घाबरू नकोस. जा बाई जा.
सासूबाईंनी ही एक गोळी दिली आहे.
हम्म.
अजून काय सांगितलं तुमच्या सासूबाईंनी?
नाही, ही हळद जखमेवर लावायला सांगितली. मी पट्टी सोडू का?
काही गरज नाही. रामू पवारच्या बायकोनी भरली हळद.
नेमकं काय झालं म्हणायचं? फार लागलंय का?
दार लाव. बैस. अगं बैस की.
अहो आपण, अहो असं काय करताय? अहो
सुनबाई, हे घे, हे रोप लाव, पाणी घाल. नमस्कार कर आणि म्हण, या साखरे आंब्यासारखा माझा संसार फुला फळाला येऊ दे.
या साखरी आंब्यासारखा माझा संसार फुलाफळाला येऊ दे.
छान, चल.
पंढरी, कसे ताई दादा?
<laughs> ठीक आहे, तुला कोरोली न्यायला गाडी घेऊन आलोय.
केव्हा निघायचं?
ते वासुदेवाला विचार.
घे.
द्या की.
केसरी आणलास?
हा केसरी.
<laughs>
माहेरची आठवण येते की नाही?
हो तर, म्हणजे काय?
चांगली साफ केली होती जी.
काय साफ केलीस का? काठी आणि इकडे. काय मेवणे मधीच बरे.
गाडी घेऊन आलो होतो मुरारी म्हणून.
बहिणीला न्यायला?
हो हो.
तसं शास्त्र असतंय बाबा, लग्न झाल्यावर 2 आठवड्यानं सुनबाईला माहेरी पाठवायचं असतं.
तेल घाल.
मग केव्हा धाडू दे? उद्या सकाळी? मी काय विचारते, उत्तर द्यायचं नाही का तुला?
अण्णा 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 अण्णा, वांद्र आले तू वांद्र.
अरे मग बोंबला तिकडे कशाला आलास? हांजा गेले का?
सुनबाई, तुला काय कळतंय का? इकडे. अगं गावची इनामदारी नाहीस तू, वांद्रा मग धावतेस.
ती बंदूक कशाला साफ करतोयस? तुला किती वेळा सांगितलं की त्या पांड्या तावड्याचं नाव टाकून दे म्हणून.
हे अगं त्या चिलटाला मारायला बंदूक कशाला पाहिजे? नुसत्या फुकरीनं मरते ते.
या या असल्या बोलण्यानंच माणसं बिथरतात. हा कुर्रेबाजपणा एका दिवशी घात करील तुझा.
अगं सोड ग, मवाळकीने वागलं की टाक्यावर बसतात ही माणसं. तुला काय वाटलं त्या तावड्याला हाणायला मी बंदूक साफ करतो होय?
तुझा काय देम बाबा?
<laughs> अगं आंब्यावर वांदरे हे येतात, त्यांना दटवायला बंदूक तयार नको होय?
ना हो अण्णा.
काय रे,
तुम्हाला ताबडतोब वडूजला जावं लागल.
वडूजला?
हा.
अंकली फौजदारी तुम्हासनी बोलवले.
अरे पण अंकली फौजदारनं मला कशाला बोलवलंय?
अहो त्या पांडू तावड्यानं तक्रार नोंदवली पोलिसात.
शिंदे हवालदार बी येऊन गेला.
आपल्याला ताबडतोब वडूजला निघावं लागल.
अरे पांडू तावड्याच्या. शंकर्या माझा सदरान रुमाल घेऊन ये.
जी, आलो आलो.
आता रे वासुदेवा.
अगं तू काय एवढं घाबरतीयस? तो फौजदार म्हणजे काय राक्षस नव मला उचलून तोंडात टाकायला? अंडे अरे आणखी सांगायला लागते का?
कुऱ्हाड.
तुम्ही गुमान राहा, ती जाऊन येतो वडूला. आण चल.
चपला.
हा.
अहो
हे पोलीस मोठे कार्य असतात म्हणे, मारझोडही करतात.
त्याचा तो बघेल, कधी सुखानं चार घास खाऊ देणार नाही. चल गए सुनबाई, उसातल्या गवारीच्या शेंगा आणू. नसता जीवाला घोर. अगं गवारीच्या शेंगा आणू म्हणतेय ना, अशी घुम्यासारखी बघत काय राहिलीस? का 15 दिवसात तुलाही नवऱ्याचा गुण लागला? चल.